हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आज आम्ही चाललो आहे गणपतीपुळे दर्शन घ्यायला. सर्व पुढे मंडळी अर्धी आमच्या पुढे गेलेले आहे. आता आम्ही प्रसाद घेऊन निघलेलो आहोत. याने कसं घेतलं बघा, याने मग घेतलं, मी नाही घेतलं तरी बोलतो मग मला पण घेतलं, याने पण घेतलं. हां भांडणार ते. हो बघा, अशा सुंदर असा बीच तुम्ही बघू शकता पुढे. पण आम्हाला लाटामध्ये जाऊन देणार नाही आहेत. पोर पाणी खावायला बोलतोय बघा, हे चिंदी पाणी आहे हो. पण तरी पण नको रिक्स, नको रिक्स घ्यायची नाही. मी ग्रुप सोबत आलेलो, एकट्याला असं ठीक आहे. स्कूल ट्रिप आहे ना रे, समजून घ्यायला लागते. व्ह्यू बघता बघता मला भेटला आजोबा. ते बघ आजोबा कसा झोपलेला आहे इथे. पहिले व्यायाम करत होता, व्यायाम. हा सूर्यनमस्कार माझे बघ कसं साप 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 सागराची जलपरी. माझ्या जोडीला फिरत होता. तर मी इलेक्शन उभा राहणार ना, ते पेट्या वाटायला चालू आहे बघा. पैशांचं लड्डू नाही रे, पैसे त्यांना सांगू नको कोणाला, लड्डू सांगायचा लोकांना सांगायचा लड्डू आहे. हा हा बस बस. बीचवर येऊन त्या बोललं बोला एक तास झाला, पण यांचा फोटो काढून त्या होत नाही. हे काय झालं, हे काय चालू होतं नुसतं. खडकाव पोरा गेले ना, आम्ही अजून खडकाव गेलो नाही. यो इथंच इथंच आम्ही तुरून तुरून नका वाटू लागलेला आहे. आता ए इकडे ना, अरे गाणी बोलत होत आपल्याला.
माझा बी फोटो काढतो आहे खाली.
पळालाच ना बरोबर, गद्दारी केली ना. लिमिटेड मोरिया मिसल बघा, त्यांनी किच्च्या लिंबू निपलला मी आता करू झालेले, याची पण करू गेले, आता माझे पण करू गेले. तर पाव तीन तुम्ही दोन घेतले का रे? की काय नैतिकनी केक कापलेला आहे. ए, नैतिक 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 इकडे बघ. शी. आता आम्ही प्राचीन कोकण आलेलो आहोत. बोलतात की आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. आता बघूयात काय आहे इथं. आता आम्ही बसमध्ये जाऊ. अजून व्ह्यू बघा. मोबाईल अलाउड असला तर नाही मोबाईल आतमध्ये दाखवीन तुम्हाला.
सुरुवात आहे.
इथून सुरुवात झालेली आहे. आतमध्ये काही आवडा सरबत दिलं झालं, गाईडच नाही. ही एंट्री, शिवाजी महाराजांचा स्मारक.
एक गाईड गाईड हा गाईड सोबत जायचं.
आता इथं आम्हाला बसायला सोय केलेली आहे. आता आम्ही बसून घेता इथे. हा घेतला द्या, बसा. सगळी पोरं आली बघा. नको ना असं बस ना. हा कॉलम बस.
बॉडीगार्ड.
बॉडीगार्ड.
बघा, एक मत आपलाही, म्हणजे सगळी मतं करणार मला. माझ्या विरुद्ध यो यो यो. आणि हे पेट्यामध्ये याच्यामध्ये पैसे येणार आहेत, तुम्ही सगळं समजून घ्या. आंब्यान म्हणजे पैसे येतील ना, येणार.
आपलं स्वागत करते. कोकण टुरिझम डेव्हलपमेंट रिसर्च सेंटर ही आमची संस्था आहे. या ठिकाणी पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही इथे काम करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इथे नक्षत्र बाग तयार केली. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्यांची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते. बाहेर आम्ही बोर्ड लावलाय. एक्झिट करताना बोर्ड तुम्ही पाहू शकता.
चला पुढे.
पार आहे. आम्ही कोकणी माणसे वड, पिंपळ यांना पवित्र मानतो. तसेच यांना दीर्घायुष्याची प्रतिकी मानलेली आहे. याला पिंपळ पार म्हणतात, कारण हा जो दगडी कट्टा बांधलेला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पार असे म्हणतात. हा पार सुमारे 400 वर्षापूर्वी बांधला गेला. जेव्हा हा बांधला गेला तेव्हा इथे पिंपळाचं रोप लावण्यात आले. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा 400 वर्षापूर्वीचा जुना आहे. लेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आले. यामध्ये नंदनवन शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ की स्वर्गातील इंद्राची बाग ही जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाच्या पलीकडे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. तिथून पुढे पाहणार आहात 500 वर्षापूर्वीची कोकणी माणसे कशी राहत, त्याची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा इत्यादी कशा होत्या. गुहेतून येताना थोडंसं वाकून यायचं सगळे.
ही लाईन चला, लाईन चला, लाईन चला, लाईन चला, लाईन चला. आदिमानव बघते तर.
चला ना.
बघते तर फुटले हा रोल.
याला जी फळे येतात त्यापासून कोकम सरबत तर कोकम आगा तयार केले जाते. तसंच याच्या बियांपासून तेल तयार केले जाते. यांचा वापर कैलास जीवासारख्या क्रीम मध्ये सुद्धा केला जातो. तिथे अजगराचा स्टॅच्यू दाखवला आहे.
आज हो, कोल्हा भाऊ बघा, कोल्हा भाऊ. डॉगेश पण आहे.
होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली पृथ्वी त्यांनी दान केली. हे चिरफळाचं झाड आहे. चिरफळाची फळे ही जंतुनाशक असतात. शेतकरी यांचा उपयोग धान्य साठवण्यासाठी करतो. तसेच यांचा वापर गरम मसाल्यासारख्या पदार्थांमध्ये सुद्धा केला जातो. इथं माडीवाला दाखवला, ताडी माडी काढणार.
ताडीमाडी केंद्र. पोरांना द्यायला.
पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील जर दोन व्यक्तीची भांडणे झाली तर सगळा गाव इथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असे. तसंच गावातील सार्वजनिक कामे जशा पाखाड्या बांधणे, लाकडी साकव बांधणे, ही कामे कोणी व कोठे करायची या विषयाचा निर्णय गावकरी येथे बसून घेत असत. आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक हे आपापल्या देवाकडे जातात व देवाचं दर्शन घेतात. आपण कोकणी माणूस पण वर्षभर देवात जाऊन देवाचं दर्शन घेतो, पण जेव्हा आपल्याकडे शिमगा हा सण असतो तेव्हा हा देव या पालखीमध्ये बसवून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजे कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतकं जवळचं आहे की त्यांचं एकमेकांकडे जाणं येणं असतं. या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवलं आहे. असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ आहे तो निसर्ग समृद्ध असतो. 500 वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असा समृद्ध होता. त्याला आमच्या विश्वामध्ये दैवत्वाचं स्थान आहे. आम्ही कोकणी माणसे वड, पिंपळ, साप, नाग यांची पूजा करतो. म्हणजेच आम्ही निसर्गपूजक माणसं आहोत. म्हणून आमच्या देवीचं नाव सुद्धा निसर्गाशी संबंधित असंच ठेवलं आहे, वाघजाई. हे आमचे काही पारंपरिक वाद्य आहेत. लाकडी ढोल आहेत, मातीचे ताशे. यांचा खालील भाग हा मातीचा बनवलेला आहे. हे ताशे 110 वर्षापूर्वीचे जुने. जर वाजवणारे कसबी असतील तर ह्यांचा आवाज 1 ते 2 किलोमीटर पर्यंत सहज जात असे. तसंच सनई, तुणतुणा, चौघडा इत्यादी पारंपरिक वाद्य आहेत. हा चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणामध्ये भरपूर भूतं असतात. कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून याला शिमग्याच्या वेळी गाऱ्हाणे घातले जाते. तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात. इथे विरघ दाखवले, वीर लोकांचे प्रतीक चिन्ह. इथे कडक लक्ष्मी दाखवली आहे. पोतराज लोक जे स्वतःला चाबकाने मारून घेतात ते इथे दाखवलेले आहे.
जरीमध्ये आपल्या
खोल समुद्रामध्ये मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात, तरी ते कुशलतेने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी घरी परत येतात. ठीक आहे. कोकणामध्ये 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजे नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजे एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाचे केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 पायली म्हणजे आत्ताचे 8 किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करीत असत. आमच्या नाभिकाविषयी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं की असं म्हणतात, गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते, पण नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. आता तुम्ही इथे आलात, ती गोष्ट नाभिकाला समजली ते आमच्या संपूर्ण गावाला समजली. आमचं संपूर्ण गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ, मग गावात फेरफटका मारू.
काका, मत आपण
मत मत जायला.
पब्लिक बघा, प्रचाराला पब्लिक बघा. तू थांब तिकडे, माईक तिथे लावली, थांब. म्हातारी बाई.
हे खोत आहे. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा असे. खोत लोक जमीनदार असत, सर्वसामान्यपणे सुखवस्तू असत. यांच्या बसण्याच्या लकबीवर ते किती ऐषारामी जीवन जगायचे याची तुम्हाला कल्पना आहे. ही खोताची बायको आहे. पूर्वी कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माजघराचा उंबरठा हीच त्यांच्यासाठी मर्यादा होती. ही खोताची दोन मुले दाखवली. ते आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळतात. महाभारतामध्ये धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत नावाने खेळला गेला. हस्तिदंती फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचं दान मागितले जाते व सोंगट्या पुढे मागे सरकवून हा खेळ खेळला जातो. खेळणारे जर कसबी असतील तर हाच खेळ 1 ते 2 रात्र सहज रंगत असे. इतका हा मजेशीर खेळ आहे. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले आहे तिला ओटी असे म्हणतात. मान्यवरांनी ओटीवर बसायचे. समोर आहे ती पडवी. सर्वसामान्यांनी पडवीवर बसायचे. खोताच्या उजव्या बाजूला देवघर, खोताच्या डाव्या बाजूला स्वयंपाकघर आणि खोताच्या मागच्या बाजूला माजघर म्हणजे पूर्वीची बेडरूम. घराचे छप्पर पहा. वरती छोटे छप्पर आहे, मध्ये गॅप आहे, त्याखाली मोठे छप्पर आहे. कोकणामध्ये उष्णता फार असते. उष्ण हवा त्या गॅपमधून बाहेर जाते व बाहेरील थंड हवा तिची जागा घेते. त्यामुळे घरातील वातावरण नेहमी थंड राहते. घरासमोर वयाच्या अपुऱ्या कपड्यावर जाऊ नका. आमच्या गावातील एक महत्त्वाचा उत्पन्न घटक होता. गावातील 12 बलुतेदार राजा आणि खोत यांना धान्य पुरवण्याचं महत्त्वाचं काम तो करीत असे. त्याचं पूर्वी जसं घर असायचं अगदी तसंच घर आम्ही इथं उभारलं. ही जी पेटलेली चूल दिसते तिला कोकणी भाषेमध्ये पिरसा असे म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जाते, कारण पूर्वी घरामध्ये लायटर किंवा माचीस नव्हते. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल तेव्हा इथले दोन तीन निखारे घेऊन स्वयंपाकघरातली चूल पेटवीत असे. जर हा विस्तव विझला तर घरामध्ये दोन गारगोटे ठेवले असत, ते एकमेकांवर घासून हा विस्तव करावा लागत असे. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी. हा पाळणा आम्ही शेतकऱ्याच्या घरी कायमस्वरूपी टांगून ठेवतो, कारण शेतकऱ्याच्या घरी दरवर्षी पाळणा हलत असे. हे उचल आहे, याचा वापर कपडे सुकत घालण्यासाठी केला जायचा. घरामध्ये गौरी गणपतीचा सण दाखवला. या साईडला पांगुळगडा दाखवला.
गणपती बाप्पा.
शंकरशिल्प. या सर्व वास्तूची निर्यात हा वाडी करीत असे. त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोनं येत असे. भारताने ते सुवर्णयुग अनुभवले. त्यांची प्रवेशद्वारे ही कोकणची बंदरे होती. कोकणातील कलुते दाखवणाराचे अधिक कौशल्य वाढेल ते आम्ही इथे दाखवले. त्यापैकी हा सुतार. सुताराचे खरे काम शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. हा सुतार सावंतवाडीतला सुतार. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे जगप्रसिद्ध. यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला समन्वय केंद्रात पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे त्याला लोखंडी अवजारे बनवणाऱ्याचे काम हा लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगऱ्याचे फाळ इत्यादी. 500 वर्षापूर्वी कोकणाची राजकीय स्थिती अस्थिर होती. बरेचसे लोक हे सैन्यांमध्ये होते. त्यांना लागणारी लोखंडी ढाली आणि तलवारी बनवणाऱ्याचे प्रमाणात करीत असत. शेतकरी आपल्या बागेतील खोबरं स्वतः तेल्याकडे घेऊन जात असत. त्यांनी त्यांच्यात एकदा तेल पाडून देत असत. हा तेलाचा घाणा आहे, याला खुंटा असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड दिसते त्याला कोकणी भाषेमध्ये लाट असे म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते की जेणेकरून ही लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो. या आडव्या लाकडा प्रत्येक व्यवसाय हा जातीने होतो. व्यवसाय निवडीचं स्वातंत्र्य नव्हतं. प्रत्येकाला आपापल्या जातीचा व्यवसाय करावा लागत असे. बांबूच्या वस्तू बनवण्याचे काम हा बुरुड करीत असे. हे सूप आहे, ती फुलाची परडी आणि ही रोवळी आहे. हिचा उपयोग धान्य धुण्यासाठी किंवा अजूनही धार्मिक कार्यात केला जातो. जेव्हा आपल्या सारखे दिसते तिला घिरट असे म्हणतात. जातळीमध्ये धान्य दळून निघते. त्या घिरटामध्ये भात घातला जातो. अख्खा तांदूळ बाहेर निघतो व कोंडा बाजूला होतो. हे मोदक पात्र म्हणजे पूर्वीचा कोकणी कुकर. यामध्ये खाली पाणी ठेवले जाते. वरती चाळणीवर केळीचे पान ठेवून मोदक ठेवले जातात व झाकण लावून मोदक पात्र चुलीवर ठेवले जाते. त्यामुळे आतील मोदक शिजून निघते. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये शिजवलेली डाळ घातली जाते. हे दोन्ही रॉड उलट सुलट फिरवल्या जाते. त्यामुळे आतील डाळ वाटून निघते आणि त्याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. हे शेवयाचं लाकडी यंत्र आहे. हे शेवयाचं लोखंडी यंत्र आहे. तो शेवयाचा लाकडी पाट आहे. हा टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या, खाली तीन डबे आणि बाजूला दोन चमचे. टिफिन बॉक्स दोन्ही बाजूनी लॉक केलेला आहे. ही चहाची किटली आहे आणि ही दगडी उखळ आहे. यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत. वरती लाकडी चमचे दाखवलेले आहेत.
चला.
प्रकार करीत असे. याच्या जोडीला आणखी एक प्रसंग सांगते, तो 500 वर्षापूर्वी घडला. इथून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे. एका पर्वतामध्ये एक मोठी गुहा आहे. त्या गुहेमध्ये
तर आता आम्ही दर्शन चालले आहे मल्लेश्वर
प्राचीन मंदिर आहे.
प्राचीन मंदिर शिवशंकराचा. खरं कालो काय.
हर हर महादेव.
ओम नम पार्वते पते, हर हर महादेव, ओम नम शिवाय. गुई. नरसिंह. ए, तुम्ही गाडवाला घाला पाहिजे तुम्ही.
हनुमान ना.
दशावतार आहे बघा.
दशा अवतार आहे का तो? रावण आहे.
अरे मग ते याच्यामध्ये तो पिक्चर आधी तो बघा. इथे फोटो चालू आहे. कपल वेगवेगळाच घेऊन इकडे.
उतर.
फराला तुमचा जोडीदार अशा प्रकारे बघा पक्षी कसा आले. हे एकदा वाजव रे.
गावदेव.
राखणदार राखणदार. चला
केमचो.
हे बघा इथं फोटो सोडा तुम्ही.
भाई भेटलाय. जिगरी जिगरी.
शंख बघा तुम्ही किती सुंदर प्रकारे इकडे केलेलं आहे. तर आता आम्ही आलेलो आहे संगमेश्वरला. तर आम्हाला ते जेवायला आणलेलं होतं, त्यामुळं टाईम वाचवसाठी आम्ही ते केलेलं आहे इथे मॅनेज. पुरं बघा नदी बिदी आहे.
मस्त नदी बिदी.
अंग इच्छा आली पण पाठवत नाही आम्हाला.
डोफो पाणी.
डोपो पाणी आहे. ए वाव, व्हेरी ब्युटिफुल. नदी धबधबा धबधबा धबधबा. सीधी सीधी. Nice, I like it धबधबा. आम्ही इथून चाललेलो आहे. बघू शकता इथं पुढे रस्ता आहे. हे लाईव्ह ॲक्शन, हे लाईव्ह डबासा भेटला. आता आम्हाला कंचा वाडा भेटले काय माहिती. आम्ही भासकलेलो तर या वाड्यात बघू आम्ही जरा. आतमध्ये जाऊन देत नाही, तिकून जायचं असतं. छत्रपती संभाजी महाराज की. आता आम्ही 5 स्टार हॉटेल आणलेलं आहे. तिथे बघू काय आता मागवायचं ते लोक इथे. हे आपण पैसे खाऊ. SK hotel आहे, SK hotel, SK SK.
Ice cream.
आतमधला बघू शकतो तुम्ही कसं आहे. AC वाला आहे वाटतं. कॅमेरा व्हिडिओ घेतला होता ना. ही पोरांची चुंबरी कशी पडलेली आहे.
आता AC मध्ये झोपायचे. आता जेव्हा
हे बार आहे परमिट रूम.
बार येतोच आहे.
AC sir तिकडे तिकडे चला इकडे. तुम्ही आमचा हॉटेल बघू शकता लक्झरी बघा. तर आता व्ह्यू आहे ना इकडे. आता आम्ही पोरांचे बसू लक्झरी बघू शकता तुम्ही. आता मला जेवण आले कशी त्यांची रेसिपी आहे, मिक्स व्हेज वाटतं. आता मी आजफूड घेतलेला आहे मँगोचा, याही घेतलेलं आहे, याने घेतलेला. आमचा बघून पोरा आले नाही बघा. वॉशरूममध्ये आलेलो तिथे बघा काय काय लिहिलेलं आहे. काय बरोबर की पूर्वावे नाश्ते करा. सूप सूप म्हणतात हेच ते. बस करा बरोबर आहे का काय टेक्नॉलॉजी. तोंड तोंड उचल, तोंड उचल, तोंड उचल जरा. तोंडाचा खालती ना असं तसंच. हा तसं नाही, तसं नाही, मानाची वरती करशी तसं नाही, डोका खालती कर. येऊन नाही असा असा रे तू घे ना.
आता तर आम्ही जस्ट पोहोचले रूमवर 6-7 घंट्यानंतर. आम्ही फिरायला नुसता नुसता प्रवास करायला बसमध्ये. म्हणून बघू ना आता पुढे काय काय ते. आता मला सुरमई खायची आणि चिकन. आता जस्ट आम्ही रूममध्ये एंटर केलेलं आहे. याचा मूड ऑफ झालेला आहे, कारण की याचा उद्या उपास आहे, अजून जेवला नाही हो. सुरमई आहे, डायरेक्ट बोलतोय उपास येतो राहायला ना रे बोलतो. आता काय घेतो आम्ही झोपून बघू, बोलवायला तर बोलू ती बोलू डायरेक्ट आराम डायरेक्ट. तर काय त्यात आम्ही जेवायला चाललेलो आहोत. मॅडमनी नाही ना या दोघींची जिम्मेदारी. सुरमईच्या बोट्या आलेल्या आहेत, बरबोटातून आलेले आम्हाला कोडे.
कोड्डा जेवतो इथं काय करशील?
इथे उपास चालू होता रे, ते चुंबरी मारलेली.
उपास चालू होणार आहे. किती मिनिटात?
आता मी घेतलेली रील म्हणून ती बघा सुंदरी नाही पोरं आले ना बाहेर. मी पण इथं डाकू म्हणलेलो बघा डाकू.
आधी सांगतो ना, हसू नका.